नमस्कार मंडळी, तर बघा ही पूर्ण तयारी पोरांनीच केली आहे. लोटून काढण्यापासून ते पूर्ण रांगोळी काढण्यापर्यंत पोरांनीच केलं आहे सगळं. अथर्व, आर्यन, शौर्य, अखिलेश या चौघांनी केले. इथलं सगळं लोटून काढले, पाणी मारले, पाणी मारल्यानंतर रचून घेतले, होळीची तयारी केली. आर्यननं मळ्यातनं भुशाचं पोतं आणलेलं आणि शेणकुटंही आणलेली आणि इथलीही गोळा केलेली होती. हे बघा किती छान रचले.
आम्हीच काढली सगळं. आम्हीच काढली.
त्याच्या होळीच्या भोवतीही रांगोळी काढल्यात आणि कडेने ही गोल मोठी अशी रांगोळी काढल्यात. शौर्य अखिलेश वाजवायला लागल्यात दिमडी. हे बघा किती छान रचलेत होळी. मध्ये आत एरंडाचा ढापा आणि ऊस लावतात. असं म्हणतात की जुनी म्हणी आहे की ज्या साईडला ही ढापं पडतात त्या साईडला पाऊस खूप पडतो.
या.
आता शौर्य
हे शेणकूट चोरून आणलेला आहे म्हणून सांग.
हे बघा, एक शेणकूट हा ढापून आणलेला आहे मी.
आता रात्रीचे 8 वाजल्यात, सगळ्याजणी जमा झाल्यात. आता होळी पेटवायची तयारी सुरू आहे, पुजायचं चालू आहे आता.
पाहिजे काढून
वाजव.
मी नारळ पडला.
हाय की, हाय की, हाय.
काय म्हटलंय?
अहो, आंब्यात पालाय बोंबलली होतं तरी पेटना.
आता होळी चांगली पेटली आणि आम्ही हरभरं भाजत आहोत. हरभऱ्याचे चणे होतात चांगले, डाळ फुटते आणि ते खायला मस्त लागतात. हे बघा, घरातून तवा आणले आणि या तव्यातच हरभरं भाजायला लागले. शेणकुटाचं रक्ष होतं आणि शेणकूट जळल्यानंतर ते तव्यात हरभर असतात आणि त्याच्यावर ठेवायचं आणि ते भाजून खायचे.